आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइये सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडला माटुंगा अखिल भारतीय भजन सम्मेलन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाला राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांनी विशेष उपस्थिती दर्शविली यावेळी स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध भजनकार अध्यक्ष भगवान लोकरे सचिव प्रमोद हरियाण पत्रकार कमलेश सुतार ज्येष्ठ भजनीबुवा विजय परब रामदास कासले गोपीनाथ बागवे श्रीधर मुणगेकर संतोष कानडे प्रकाश पारकर यासहित इतर भजनीबुवा भजनी कलाकार उपस्थित होते कोकणात डबलबारी भजनाला मोठी लोकप्रियता आहे कोकणवासियांनी दिलेल्या पाठिंबाने आज महायुती सरकार भक्कमपणे उभे आहे हे सरकार आपल्या हक्काचे सरकार आहे भजनी बुवांना मानधन असेल भजन भवन असेल आदी प्रश्न सोडून भजनी कलाकारांना या सरकारच्या माध्यमातून भरभरून दिले जाईल असे यावेळी बोलताना नामदार राणे म्हणाले पाहुयात सविस्तरपणे आज अखिल भारतीय वजन संमेलन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी आवर्जून माझ्या शुभेच्छा दे देण्यासाठी इथे आलेला आताच माझ्या अगोदर मा सगळ्या मान्यवरांनी आपल्यातून विचार मांडले आणि जसाही यांनी उल्लेख केला काल रात्री सिंधुदुर्ग जिल्ह्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आज सुरुवात

आज मी इथे सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या इथे आलेलो आहे माझ्या अगोदर संबंधित खात्याचे मंत्री मला तर काल इथे येऊन जे केलाच आहे तेही इथे आले आणि आज आपल्या सरकार महायुतीच सरकार राज्यामध्ये आहे आणि आज या महायुतीच्या सरकारमध्ये आज तुम्ही पाहिलं तर कोकणाची फार मोठी ताकद किंवा ताकदीमुळेच आज हे महायुतीचं सरकार उभा आहे हे म्हणतात असत पूर्ण अगर तुम्ही किनारपट्टीकडे पाहिलं तर एक मला असं वाटतं की मी सोडले तर सगळे ते सगळे आम्ही महायुतीचे कोकणाने शंभर टक्के निर्णय महायुतीला दिलेला आहे म्हणजे राणी साहेब कटकरे साहेब लाईनी सगळे ते सगळे कोकणातले महायुतीचे खासदार पण आणि म्हणून सरकारकडून एवढं भरभरून तुम्ही या सरकारला दिल्या असल्यामुळे कोकणातल्या जनतेने दिल्या असल्यामुळे या या सरकारतून मागायचं नाही मिळवायचं असं मी आवडतो तुम्हाला आता मत आम्ही तुमच्याकडून घेतली तुम्ही आशीर्वाद दिलात आता मग मागत बसू नका असं माझं मत आहे पाच वर्ष आमच्याकडे आहेत आणि राजकीय इच्छाशक्ती असली तर काही अशक्य नाही हे मी तुम्हाला आवडून या व्यापीठावर सांगतो आणि म्हणून त्याचा आपल्या सगळ्या जणांकडून जी काय मागणी घेत आहे की आपल्या ह्या भजन संस्कृतीला कलेला सरकार म्हणून जे काय राजश्रम मिळाल्याची गरज आहे लोकाश्रय मिळाची गरज आहे मी तुम्हाला विश्वास आहे तुम्ही जिल्ह्यातल्या कार्यक्रमामध्ये पण होतो तेव्हाही बोललो आणि आम्ही बोलतो हे तुमच्या सगळ्यांचं सरकार आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो आम्ही सरकारमध्ये दे मंत्री असल्यामुळे जास्त वेळ तुम्हाला ही मागणी करत बसण्याची काही गरज लागणार नाही आमच्या आशिष शेलार साहेब पण कोकणात काय आहे मी कोकणात काय आहे आणि तुम्हाला मी विश्वास देतो ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत म्हणजे आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांशी स्वतः बोलू आणि आपल्या या भजन संस्कृतीला कलेला आपण लोकांच्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून जी जी भूमिका घ्यायला लागेल येणाऱ्या कालावधीमध्ये नक्की घेतली जाईल एवढं विश्वास म्हणून थोडं मागायचं असेल तर जरा भरपूर मारा शंभरचे आमच्या कानडीचे दोनशे परत देईल एवढं म्हणून शंभर ते दोनशे काय मग एवढा वरंदा एवढं मंत्रिमंडळ असून फायदा काय ते तीनशे चारशे मागितलं असं आम्हाला पण वाटत असतं ते दोनशेच मागितलं पण ठीक आहे मी तुम्हाला विश्वास देतो शेवटी जसं मी आमच्या कानिडिंग अन्य सगळ्या कलेला त्या पद्धतीने त्यांना सरकारची ताकद होईल मग आपल्या बाजून कलेला का मिळू नये आपण मेहनतीमध्ये कुठे कमी नाही लोकप्रियतेमध्ये कुठे कमी नाही आपल्याला पण दुसरी पिढी त्याच पद्धतीने या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे लोकांना आजही भजन भजनीचा भजनाचा कार्यक्रम म्हटला तर सगळे कार्यक्रम सोडून गावामध्ये सगळेजण दम काढे डबल बाहेर म्हटली तर म्हणजे काय बाहेर आम्हाला राजकीय कार्यक्रम कॅन्सल करून लोकांनी पाठवायला लागतं एवढी लोकप्रिय कला म्हणून या कलेला ह्या सरकारमध्ये मी काय दोन हजार एकोणसीस उजाडून देणार नाही या पाच वर्षामध्ये आपल्याला भरभरून दिलं जाईल बरोबर विश्वास तुम्हाला याय सांगितलं आणि आता काय आजूबाजूला निवडणुका नाही तुमच्याकडून काय टाळ्या मिळून मतदान मागण्याची काही गरज पड नाही पण जेवढे आपल्या तुम्ही हक्काचे लोक आहात तुम्ही काय मेहनत करता कुठल्या परिस्थितीमध्ये ही कला जोपासताय याचा समजून घेणारा देखील भावी पिढीला उभं करण्याचं काम आपले हे सगळे ज्येष्ठ मंडळी करताय पण त्याला अजून आपण ताकद कशी देऊ शकतो भविष्यामध्ये ज्या पद्धतीने नवीन मंजुरी ज्या क्षेत्रामध्ये कोणाला तरुणाला यायचं असेल तर त्याला ते तर, दर्जेदार वाटलं पाहिजे त्यालाही वाटलं पाहिजे की ह्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर आपला जो मान सन्मान आपल्या सरकारच्या वतीने मिळाला पाहिजे तो सगळा मान सन्मान आमचं या महायुतीचं सरकार तुम्हाला देईल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्त फक्त आत्ता या विनंती करेन जसं कार्यक्रमाला येण्यासाठी तसा पाठपुरावा केला वेळा फोन केले तसं ह्या कार्यात काम करून घेण्यासाठी पण आमचा पाठलाग करा काय होत सगळं तुम्हीच करा निवेदन पण तुम्हीच करा मागणी पण तुम्हीच करा झाल्या उच्च घ्यावे ताच पव तसं काय गोष्टी करू नका आम्हाला उंची तास पाहिजे पन्नास टक्के आम्ही आणि पन्नास टक्के तुम्ही आपण एकत्र मिळून आमच्या या धावपाळीच्या जीवनामध्ये तुम्ही आला आहे आपल्या गाच्यात तरी बरोबर आता अधिवेशन अशे तीन मार्ग हेच आहे नाही पण माहिती घेऊ आपण झेलाय काय म्हण हा विषय चांगल्या पद्धतीने माहिती कॅबिनेट मध्ये प्राथमिक चर्चा आमची झाली पण अवलंब आहे जे द्यायचं आहे ना आपणच द्यायला पाहिजे यायचं आपण तुम्ही पण कोकणात काय आपण पण कोकणात जाऊ आपण पण भरणी ऐकायला तरवी होणाऱ्यापैकी लोक आहोत आपण नाही देऊ शकत नव्ह कोण देणार ते म्हणतो मी बरोबर बरोबर बोलतो म्हणून जे काय तुम्हाला सरकारकडे पाठ पुरावा करायची गरज असते मी मत्स्य आणि बंदर खात्याचा मंत्री असलं तरी सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतो आणि सरकारचे पाठपुरावा करायचा आहे जे जे कागदपत्र लागतील जे जे तुमच्याकडून बैठका लागतील ते ह्यांच्या सगळ्यांच्या मागे लागून करून घेण्याची जबाबदारी ही माझी असेल असाही विश्वास तुम्हाला मी या राजकीला मिळत नाही शेवटी आपल्याला या जिस्टिनी मिळवायचा आहे कारण का तुम्ही मेहनतीमुळे मध्ये कुठे कमी पडत नाही कोकण म्हटलं तर भजन पण हे आमची तुम ओळख झालेली आहे पण पुढच्या पिढीमध्ये ती पाहिजे योग्य व्यापीठ मिळालं पाहिजे आज कसे आमचे सुतार जे आहेत त्यांच्यामुळे चॅनलच्या माध्यमातून एक चांगला व्यापीठ ह्या कार्यक्रमाला भेटेल त्याच पद्धतीचं आकर्षण अन्य लोकांवर पण काय झालं पाहिजे अन्य पण चॅनल या सगळ्या गोष्टी मीडिया ह्या निमित्ताने आपल्या जवळ आलं पाहिजे एक चांगला मुद्दा आमच्या कान्यानीजीने मांडला की भजन सरण या बाबतीमध्ये आम्ही दोन तीन वर्षापासून चर्चा करतो पण चर्चा करत असताना मी आमदार म्हणून चर्चा करत होतो आता मंत्री झालेलो आता चर्चेला थोडं वजन पडलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो कुठल्याही गोष्टी ह्या सरकारमध्ये कमी पडणार नाही जे ज्या गोष्टी गरजेच्या आहे भजन या संस्कृतीच्या साठी म्हणजे पेन्शन असो सगळ्या अन्य लोकांना सगळ्या गोष्टीचं पेन्शन आणि सरकारच्या सुविधा भेटतात तर आम्ही काय पास केलाय आम्ही कशाला मागे घ्यायचं आम्ही काय कलेमध्ये कमी आहे आमचे काय लोक सरकारमध्ये नाही आणि आम्ही जेव्हा निवडून गेलेले लोकप्रतिनिधी जेव्हा सरकारमध्ये बसलोय आम्ही ठणकावून सांगतो की नाही आम्ही कोकणात आहोत आमची ओळखच कोकण आहे असं म्हटल्यानंतर आपलं कोणीही कलाच्या हो क्षेत्र क्षेत्रामध्ये मागे पडता कामा नये एवढी काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन एवढा विश्वास तुम्हाला सरकारचा प्रतिनिधी म्हणून या निमित्ताने मी देतो आज आपल्याला मोकळीचा दिवस आहे कारण याच्यानंतर आमच्या भारतीय जनता पक्ष आणि सर्व परिवाराची महत्वाची बैठक अडी वाजता आहे म्हणून जास्त वेळ न घेता परत एकदा माझा तो मान सन्मान तुम्ही केला यासाठी मी मनापासून तुमचे आभार मानतो पण ते जे काय सत्कार केला ती मी काय शाळ खांद्यावर टाकली ती माझ्या खांद्यावर पडलेली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी मी माझ्या कृतीतून पूर्ण करेन मला विश्वास आजच्या नवीन तुम्हाला देतो विशेष सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र